कर्क राशीच्या लोकांनो, आपल्या सर्वांचे आमच्या चॅनेलमध्ये मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, ही शंभर टक्के खरी गोष्ट आहे की तुमचा शत्रू तुमच्या यशावर कधीच आनंदी राहू शकत नाही. आणि सर्वात मोठी आनंदाची गोष्ट म्हणजे तुमचा शत्रू आता कुठलीही लाठी न घेता तुमच्या पायाखाली येणार आहे. असं समजा की तो तुमचे पाय चाटेल. आम्ही जे काही तुम्हाला सांगत आहोत ते खूप विशेष ग्रहस्थिती आणि परिवर्तनाचे संकेत लक्षात घेऊन सांगत आहोत. होय मित्रांनो, ग्रहांची दशा आणि कुंडलीतील योग असे सांगत आहेत की आता तुमच्या जीवनात राजासारखे दिवस सुरू होणार आहेत. आपल्या जीवनातील सर्वात मोठ्या बदलाची सुरुवात झाली आहे. म्हणूनच हा संपूर्ण संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण तुम्हाला संपूर्ण माहिती त्याच वेळी मिळेल आणि त्याच वेळी तुम्हाला याचा संपूर्ण लाभ होईल. होय मित्रांनो, आता राम नाम सत्य होणार आहे. आता सापही मरेल आणि लाठीही तुटणार नाही. असं समजून चला की आता तुमचा शत्रू रक्ताचे अश्रू ढाळणार आहे. तुमच्या आनंदाकडे पाहून तुमच्या शत्रूंच्या डोळ्यातून रक्ताचे प्रवाह वाहतील. हे इतकं निश्चित समजा की त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबणार नाहीत. ते त्यांच्या डोक्याला भिंतीवर आपटून रडतील. कर्क राशीच्या लोकांनो, तुम्ही खूप दुःख भोगले, खूप गरिबी अनुभवली, खूप वेळा स्वतःच्या गरजांना मागे टाकलं. पण आता वेळ आली आहे की प्रत्येक दुःखाचा शेवट होईल. आम्ही तुम्हाला सांगतो की हा संपूर्ण संदेश जो कुणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकेल त्यांच्या जीवनात इतका मोठा बदल होईल की ते स्वप्नातही कल्पना करू शकणार नाहीत. होय, कारण आजचा हा संदेश खास करून त्या लोकांसाठी आहे ज्यांच्यावर सध्या दुःख आणि संकट चालू आहे. आम्हाला आश्चर्य वाटतं कारण बराच काळ आम्ही तुमच्या राशीवर, कुंडलीवर लक्ष ठेवून आहोत. आम्ही पाहतोय की तुमच्या जीवनात जे दुःख आणि त्रास आहेत ते तुमच्या कुंडलीत दिसतच नाहीत. याचा सरळ अर्थ असा आहे की तुमच्या कुंडलीनुसार हे सर्व होणं शक्यच नाही. पण तरीही तुम्ही का दुःखी आहात? का तुमचं प्रत्येक स्वप्न अपूर्ण राहतं? का पुन्हा पुन्हा संधी मिळूनही यश हातातून निसटतं? या सर्व प्रश्नांची उत्तरं या संदेशात आहेत. कर्क राशीच्या लोकांनो, आम्ही तुम्हाला दोन मोठ्या गोष्टी सांगणार आहोत.
पहिले, तुमच्या जीवनात दुःख आणि अडचणी का आहेत ते समजावून सांगू. दुसरे, काही अशा अद्वितीय उपायांची माहिती देऊ जे हजारो वर्षांपासून विसरले गेले आहेत आणि खूप थोड्या लोकांनाच माहिती आहे. या उपायांनी कोणतेही मोठे देवीदेवता प्रसन्न होतात आणि जीवनातील प्रत्येक संकट दूर होऊ शकतं. पण हे उपाय अतिशय जपून आणि योग्य प्रकारे करावे लागतात. जर या उपायांचा गैरवापर झाला किंवा जर या गोष्टी हलक्यात घेतल्या तर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणूनच आम्ही हा उपाय आजवर कोणालाही सांगितला नाही. आता तुम्हाला सांगतो आहोत, पण एक अट आहे, तुम्ही जर संपूर्ण संदेश नीट समजून घेतला नाही तर कृपया हे उपाय करू नका. अर्धवट माहितीमुळे मोठं संकट ओढवू शकतं. कर्क राशीच्या लोकांनो, आता समजून घ्या, तुमच्या जीवनात जे दुःख आहे ते खरोखरच तुमच्या नशिबात नाही, कारण तुमच्या कुंडलीमध्ये राजयोग आहे, दुर्मिळ योग आहे. तुमचं भाग्य इतकं बलवान आहे की तुम्ही खूप मोठे श्रीमंत व्हायला हवे. पण काही चुका तुम्ही वारंवार करत राहिला. त्या चुका काय आहेत हे आज आम्ही तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत. पण त्याआधी एक विनंती, आम्ही तुमच्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतो, तुमच्या दुःखाला दूर करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून कृपया हा संपूर्ण संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला कधीही समजणार नाही की जीवनातला सर्वात मोठा धोका कधी आणि कुठून येतो. अनेक वेळा जे आपले वाटतात तेच आपल्याला विनाशाकडे नेतात. ही एक कडवी सत्यता आहे जी अनेकदा उशिरा लक्षात येते. कर्क राशीच्या लोकांनो, आज आम्ही तुम्हाला अशा एका धोकाविषयी सांगणार आहोत जो तुमच्या अगदी जवळच असतो, एखाद्या नात्यात, एखाद्या ओळखीच्या रूपात. विश्वास ठेवणं कठीण आहे, पण हे सत्य नाकारता येणार नाही. आम्ही यावर खूप अभ्यास केला आहे आणि आम्हाला आढळलं की तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या याच आपल्या माणसामुळे आहेत. तुम्ही विचार करत असाल, माझं मेहनतीचं फळ का नाही मिळत, का प्रत्येक वेळी काही ना काही अडथळा येतो? त्याचं उत्तर तुमच्या अगदी जवळ आहे. अनेक वेळा जे आपले म्हणवतात त्यांच्याच मनात द्वेष असतो. त्यांना तुमचे यश सहन होत नाही आणि तुम्ही त्यांना ओळखू शकत नाही. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला काही अशा लक्षणांबद्दल सांगणार आहोत ज्यामुळे तुम्ही या लपलेल्या शत्रूंना ओळखू शकता. म्हणून हा संपूर्ण संदेश लक्षपूर्वक ऐका. ही माहिती दुर्लक्ष केल्यास तुमचं आयुष्य अधिक कठीण होऊ शकतं.
कर्क राशीच्या लोकांनो, तुमच्या कुंडलीमध्ये ज्या प्रकारचे योग बनत आहेत ते लक्षात घेता तुमचं जीवन हे सर्व बाजूंनी भरभराटीकडे जाणार आहे. तुम्हाला केवळ तुमच्या चुका ओळखून त्या सुधाराव्या लागतील. हे समजून घ्या की दुःखाला आता पूर्णविराम लागणार आहे. जेव्हा जीवनात चांगले दिवस येणार असतात तेव्हा युनिव्हर्स तुम्हाला आधी काही चेतावणी देतं. हाच तो क्षण आहे. कर्क राशीच्या लोकांनो, हे सर्व संपूर्णतः गोपनीय ठेवा, कोणालाही सांगू नका, कारण ही माहिती तुमच्यासाठी आहे, तुमच्या जीवनात क्रांती घडवून आणण्यासाठी. हा वेळ आहे परिवर्तनाचा, ही वेळ आहे नव्या भविष्याची. तर मित्रांनो, आता वेळ आहे आपल्या जीवनाला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करण्याची. तयार राहा, कारण नशिबाची चावी तुमच्या हातात आली आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. तुम्हाला यश आणि सुखसमृद्धी प्राप्त होवो हीच प्रार्थना. कर्क राशीच्या लोकांनो, तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की तुमच्या आयुष्यात सर्व काही असूनही काहीतरी बरोबर घडत नाहीये? जणू काही एक अनोळखी शक्ती तुम्हाला मागे खेचत आहे. पण जर आम्ही तुम्हाला सांगितलं की ही कुठलीही अनोळखी शक्ती नाही, तर तर ती तुमचीच कोणी आपली माणूस आहे. एक असं नातं ज्यावर तुम्ही नेहमी विश्वास ठेवला, पण तोच व्यक्ती आज तुमच्या अधःपतनाचं कारण बनत आहे. होय, ऐकायला विचित्र वाटेल, पण सत्य हेच आहे की तुमचा सर्वात मोठा शत्रू तुमच्याच नात्यात लपलेला आहे. तो व्यक्ती जो समोरून तुमच्या भल्याच्या गोष्टी करतो, पण पाठीमागून तुमच्या आयुष्यात विष ओतत असतो. कर्क राशीच्या लोकांनो, आता तुमच्या मनात प्रश्न येत असावा की अखेर हा व्यक्ती कोण असू शकतो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणी आपलंच असं का करेल. मित्रांनो, हे काही आम्ही हवेत बोलत नाही. सखोल अभ्यास आणि संशोधनानंतर आम्ही या निष्कर्षावर पोहोचलो आहोत. तुमच्या कुंडलीवर आणि राशीवर गेल्या काही काळापासून जी नजर ठेवली जात होती, त्यातून हे समजलं आहे की तुमच्या जीवनात जी अपयश आणि त्रास वाढत आहे, त्यामागे एका अत्यंत जवळच्या व्यक्तीचा हात आहे. तो नातलग जो दिसायला आपलाच वाटतो, पण प्रत्यक्षात तुमच्या यशाचा सर्वात मोठा अडथळा बनलाय.